नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आरोग्य सेवक या पदाबाबत आणखी गोंधळ निर्माण झालेला आहे, कारण सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये ज्या परीक्षा घेतलेल्या होत्या त्यामध्ये काही गोंधळ निर्माण झालेला होता. तो काय गोंधळ होता तो आपण पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर विषय काय आहे, सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक व बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदांकरिता आवश्यक असलेल्या अभ्यासक्रम प्रमाणपत्राबाबत. आपल्या सर्वांनाच माहित आहे की आरोग्य सेवक या पदासाठी आता बारावी सायन्स आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर हा कोर्स केलेला आहे. त्या संदर्भातच एक महत्त्वाची बातमी आहे. भविष्यात सुद्धा तुम्हाला जर तुम्ही आरोग्य सेवक या पदाची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर पहा, सविस्तर व्हिडिओ पाहूया आपण. या कार्यालयाच्या संदर्भित पत्राने आपल्या संस्थेचे म्हणजे हे जे पत्र आहे हे काही ज्या जे कॉलेज आहेत म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर जो कोर्स आहे तो कोर्स घेणारे जे कॉलेज आहे त्यांच्यासाठी आहे. या कार्यालया कार्यालयाचे संदर्भित पत्राने आपल्या संस्थेचे सॅनिटरी इन्स्पेक्टर प्रमाणपत्राबाबत परिशिष्ट अ मध्ये माहिती तात्काळ या कार्यालयास सादर करण्याबाबत सूचना दिली आहेत. तथापि आपल्या कार्यालयाकडून परिशिष्ट अ चेकलिस्टमध्ये नमूद विहित मुद्द्यांची माहिती कागदपत्रे अद्यापही प्राप्त झालेली नाहीत. परिणामी आपल्या संस्थेमार्फत सॅनिटरी इन्स्पेक्टर प्रमाणपत्र धारण केलेले उमेदवारांच्या निवडीबाबत विलंब होत आहे. म्हणजे पहा, ज्या विद्यार्थ्यांची सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये निवड झालेली आहे त्या विद्यार्थ्यांनी त्यांचे जे सॅनिटरी इन्स्पेक्टरचे जे प्रमाणपत्र आहे ते शासनाला म्हणजे कागदपत्र पडताळणी वेळी दिले, परंतु ते जे कागदपत्र आहे सॅनिटरी इन्स्पेक्टरचे प्रमाणपत्र ते प्रमाणपत्र व्हॅलिडेट करण्यासाठी म्हणजे सत्यता पडताळणी करण्यासाठी जे कॉलेज आहेत त्या कॉलेज यांना काही सार्वजनिक आरोग्य विभागाने काही माहिती पाठवण्यास सांगितलेली होती, पण ती माहिती काही कॉलेज यांनी पाठवलेली नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी आपणास याद्वारे अंतिम संधी देण्यात येत असून आपल्या संस्थेचे सॅनिटरी इन्स्पेक्टर प्रमाणपत्राबाबत परिशिष्ट अ मध्ये माहितीसह आवश्यक कागदपत्रे दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सादर करण्यात यावी व त्यानंतर उशिराने सादर करणारे अथवा सादर न करणारे संस्थांना आपले काहीही म्हणणे नाही असे गृहीत धरून आपल्या संस्थेमार्फत निवड झालेल्या उमेदवारांचे निवडीबाबत विचार करण्यात येणार नाही व या प्रकरणी होणाऱ्या परिणामास आपली संस्था जबाबदार राहण्याची नोंद घ्यावी. म्हणजे खाली काही जे कॉलेज दिलेले आहेत सॅनिटरी इन्स्पेक्टर जे कोर्स घेतात हे कॉलेज आहेत, सगळ्या कॉलेजची लिस्ट आहे ही. म्हणजे जवळजवळ या विद्यार्थी या कॉलेजमधून बरेच विद्यार्थी पास झालेले आहेत आणि त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी sanitary inspector हा जो प्रमाणपत्र आहे दिलेला आहे. परंतु या कॉलेज यांनी जी शासनाला माहिती हवी आहे, शासनाने काही माहिती परिशिष्ट अ मध्ये दिलेली आहे की तुमच्या तुमच्याकडे शासनाचं लायसन आहे का किंवा प्रमाणपत्र घेतलेली, कोणामार्फत परीक्षा घेत घेतल्या जात होत्या, प्रमाणपत्र कधी मिळालं, लायसन कधी घेतलं, ही जी माहिती आहे ही माहिती शासनाला हवी आहे. जर तुमचं या कॉलेजमध्ये जर sanitary inspector course झालेला असेल आणि तुमचं जर सिलेक्शन झालेलं असेल तर या कॉलेजला सुद्धा तुम्ही सांगू शकता की तुमची जी कागदपत्रे आहेत ते लवकरात लवकर शासनाला पाठवा, म्हणजे तुमचे जी निवड आहे लवकर होईल. किंवा तुम्हाला सुद्धा भविष्यात जर लवकरात लवकर जर भविष्यात सॅनिटरी इन्स्पेक्टर हा कोर्स करायचा असेल, आरोग्य सेवकची तयारी करत असाल तर ही कॉलेजची लिस्ट आहे. अगोदर तुम्ही सत्यता पडताळणी करा की कॉलेजची लायसन घेतलेला आहे का, सरकार मान्य आहे का, तरच त्या कॉलेजला ऍडमिशन घ्या. ही जी छोटीशी माहिती होती तुमच्यासाठी होती आरोग्य सेवक या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक सुद्धा नक्की करा. धन्यवाद. आणि तुमचं जर काही म्हणणे असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.